आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय गायकर साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, सन्मान्य व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, मी भाषण करणार नाही, टेक्निकल मुद्द्यांमध्ये जाणार नाही. काही मुद्दे सूचना फक्त करायच्या आहेत आणि मी क्लिअरली एक दोन ते तीन मिनिटात संपेल. मित्र, इथं आपण सगळ्यांनी पाहिलं की अडचण येऊन येऊन आपण कुठे थांबतो? ऊसाचं उत्पादन कमी आहे आणि आपली क्षमता वाढवलेली आहे. आता ठीक आहे, जी वाढवली वाढवली, चुकलं चुकलं, परत आहे का त्याला पण काही युटर्न आहे का? नाही. मग आता काय करावं लागेल? एकमेव जर काय करायचं असेल तर आपल्याला ऊस उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि त्या आपण वाचलं असेल त्याच्यामध्ये बऱ्याच सूचना आहेत की ऊस उत्पादन कसं वाढवता येईल, ते तर कारखान्याने करावंच. त्यात म्हटलेलं आहे की पाच फुटी सरी, हे असं ते तसं ते तसं, पण कारखाना किती प्रयत्न करतो याबाबत मी साशंक आहे. दुसरं, मग त्याबाबत समजा सांगली साईडला मला चांगलं आठवतंय, आप्पा आवारी आणि कैलासराव शेळकेशी मी बोललो होतो की आपण बघायला जाऊ तसे प्लॉट्स, आम्हाला काही जाऊन जाता आलं नाही अजून, परंतु त्या फ्रंटवर कारखान्यांनी प्रामाणिकपणे काम काम करावं. दुसरं, व्यासपीठावर आमदार आहेत, मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो. लहामटे गुरुजी आहेत आमचे प्रतिनिधी म्हणून आणि मॅडम नाही येत वाटतं आज, पण कारखान्यामध्ये आदिवासींचा सहभाग वाढवायचा असेल तर आदिवासी भागात ज्या ठिकाणी जमीन चांगली आहे, पोत चांगला आहे, पाण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी ऊस का वाढवला जात नाही असा माझा त्यांना प्रश्न आहे. हे राजकारण नाही आहे, हा कारखाना आपला सर्व सर्व तालुक्याचा आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग आदिवासींचा फार कमी आहे. आमच्या सांगवीला उत्पादन चांगलं होऊ शकतं, केळीला होऊ शकतं, त्याचबरोबर पाडोशीच्या काही भागात होऊ शकतं, तिथे पाणी आहे, जमिनीचा पोत चांगला आहे. त्याचबरोबर साहेब तुमच्या भागामध्ये मुळा भागात खडकी असेल, पुरुषवाडी असेल, मवेशी असेल, पाणी भरपूर आहे, जमीन चांगली आहे, घोडं पेंड कुठे खात आहे? आणि मग प्रश्न असा पडतो, इस्रायल सारख्या ठिकाणी पाऊस कमी पडतो, जमिनीचा पोत चांगला नाही, त्या ठिकाणी सगळ्यात शेतीची उत्पादनं, पिकाचं उत्पादन, सगळी पिकं इस्रायलमध्ये जागतिक लेवलला एक नंबरची असतात. याच्याकडून काय आपण आदर्श घेणार आहोत की नाही? आपले अभ्यास दौरे होतात, अरे शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे इस्रायलला न्या आणि कमी पाण्यात ज्या जमिनीचा पोत चांगला नाही अशा शेतीमध्ये देखील ऊस उत्पादन कसं वाढवता येईल अशा प्रकारचे दौरे अरेंज करा. आणि खरं म्हणजे आदिवासी तालुका आहे, हजारो कोटी आमदार साहेबांनी आणले, अभिनंदन. आदिवासी भागात ऊस उत्पादनासाठी जर त्यातले काही वळवले असते तर नक्कीच फायदा झाला असता. आता वेळ संपलेली आहे, वाटल्यास पुढचे पुढच्या महिन्यात माझ्या द्या संधी, मी माझ्या हातात द्या, मी करतो.
बरोबर आहे ना? आयडियाज माझ्याकडे आहेत. इस्रायलचं उदाहरण दिलं, सांगलीचं दिलं आणि मी खोटं बोलत नाही केलं. इथं बसलेले आहेत. आपल्याला जायचं होतं, आम्ही विचार केला होता. ऊस उत्पादन हाच कळीचा मुद्दा असेल तर त्यासाठी आदिवासी भागात सुद्धा ऊस वाढवू शकतो, ते मी करून दाखवतो. तुम्ही संधी द्या, बरोबर आहे ना? आणि म्हणून मित्र, जास्त वेळ न घेता आपण जी काही संधी दिलीत, चेअरमन साहेबांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
महेश बोलायचे.
धन्यवाद.